मुंबईत आगीच्या घटना काही केल्या थांबताना दिसत नाहीत. मंगळवारी पहाटे मुंबईकर साखर झोपेत असताना धारावीच्या झोपडपट्टीत आगीची घटना घडली. 90 फीट रोडवरील अशोक मिल कंपाऊंड भागात लेदर आणि कापडाचे 4 ते 5 लहान मोठे कारखाने होते. मंगळवारी पहाटे 3:30च्या सुमारास इथं आग लागली. आगीत कारखाना जळून खाक तर झालाच, पण या कारखान्यामध्ये मजूर झोपले होते, ते जखमीही झालेत. घटनेत 6 जण होरपळले, त्यांच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
3:45 वाजता मी इथे होतो. तर अगोदर जोरात आवाज आला, तर कसे हे खिडकीचे काचा वगैरे ते जोरात उडून आमच्या पार्किंगमध्ये आले रिक्षांवर. तर त्या 2 मिनटानंतर मी बघितले, 2 मिनटांनी बघितलं तर आग एकदम जोरात वरती चाललेली. तर मी अगोदर 100 नंबरवर कॉल केला, नंतर fire ब्रिगेडला कॉल केला, तर fire ब्रिगेड 4 वाजेपर्यंत आले. तोवर आम्ही सगळे आमचे नुकसान नाही व्हावं म्हणून ते ऑटो वगैरे सगळे आम्ही पार्किंगच्या बाहेर काढून घेतले. तर आणि ते आमचे जे रूम आहेत त्याच्या आतमध्ये पत्रे हे भिंत पूर्ण कोसळली, ते जे बेड आहे त्याच्यावर पडली, त्याच्यावर कोण पोरगा नशीब झोपला नव्हता, नाही तर आमचं अजून नुकसान काय झालं असतं. ते जखमी कोण झालं नाही आहे तसं, एक पोरगा आतमध्ये झोपलेला तो वाचला थोडक्यात, आणि ज्या दुसऱ्या बेडवर तो झोपला नव्हता तो बाहेर झोपलेला काल.
अग्निशमन दलानं शर्थीचे प्रयत्न करत सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास आगीवर नियंत्रण मिळवलं. घटनास्थळी पालिकेचे जी नॉर्थ विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ते म्हणाले, सदर ठिकाणी लागलेली आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेत 6 जण जखमी आहेत आणि त्यांच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धारावीत ज्या ठिकाणी ही आग लागली त्या अशोक मिल कंपाऊंडच्या मागेच दाट लोकवस्तीचा परिसर सुरू होतो. जर ही आग पसरली असती तर धारावी आगीच्या विळख्यात सापडली असती. कारखाना ज्या भागात होता तिथे कोणत्याच प्रकारची अग्निसुरक्षा यंत्रणा देखील नाही. ही आग म्हणजे भविष्यातील संभाव्य धोक्याचा इशारा म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आता तरी पालिका आणि संबंधित यंत्रणेला जाग येणार का हे पाहावं लागेल. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, धारावी.